बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातील चोरी संदर्भात. येवला शहरात मिठाईच्या दुकानाचे शटर वाकून तिघा चोरट्यांनी अडतीस हजारांची रोकड लांबवल्याची घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून येवला शहरात भुरट्या चोरट्यांनी पुन्हा डोकेवर काढले असून ठिकठिकाणी दुकान फोडण्याच्या घटना होत असल्यानं व्यापाऱ्यांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलं आहे. याआधी येवल्यातील एस एस मोबाईल हे दुकान फोडून चोरट्यांनी लाखोंचा ऐवज चोरून नेला होता. त्यानंतर एका भांड्याच्या दुकानातून चोरट्यांनी लाखो रुपयांचे भांडे चोरून नेले होते. आता मिठाईचे दुकान फोडून गल्ल्यातील अडतीस हजारांची रोकड चोरून नेली असून नगर मनमाड रोडवर मुक्तानंद शाळेसमोर असलेल्या ममता स्वीटमार्ट या दुकानाचे शटर तोडून चोरट्यांनी दुकानाच्या गल्ल्यातील अडतीस हजारांची रोकड चोरून नेली आहे. या घटनेनं खळबळ उडाली असून चोरटे पोलिसांना माहिती असून सुद्धा पोलीस चोरट्यांना पकडण्यात असमर्थ का आहेत असा सवाल आता निर्माण झाला आहे. एस के नाईन न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.